काही दिवसापूर्वी विधानसभा निवडणूक पार पडली, पण अनेक नेते मंडळी आरोप करत आहे की विधानसभा मतदानामध्ये घोळ झाला आहे. काही दिवसापूर्वी विरोधी पक्ष लोकसभेचे जे विरोधी पक्षनेते आहेत rahulgandhi यांनी महाराष्ट्रातील निवडणुका प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आता rahulgandhi यांनी मुख्यमंत्री devendra Fadnavis यांच्या विधानसभा मतदारसंघावरून गंभीर आरोप केला आहे. तर लोकसभेचे जे विरोधी पक्षनेते आहेत rahulgandhi यांनी काही दिवसापूर्वी महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. त्यांनी एका दैनिक मुलाखतीमध्ये थेट लेख लिहून टाकला, निवडणुकीच्या प्रक्रियेवर बोट ठेवलं होतं. आता rahulgandhi यांनी पुन्हा एकदा गंभीर आरोप केला आहे. यावेळी त्यांनी थेट मुख्यमंत्री devendra Fadnavis यांना टार्गेट केलं आहे. devendra Fadnavis यांनी नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची जी निवडणूक जिंकली, मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मतदार यादीत 5 महिन्यात 8% वाढ झाली. काही बूथवर 20 ते 50% मतदार वाढले. काही अनोळखी लोकांनी मतदान केल्याचा BLO म्हणजेच बूथ लेव्हल अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती. हजारो मतदारांचे पत्ते हे आयोग अयोग्य पद्धतीनं असल्याचं माध्यमातून स्पष्ट केलं आहे. न्यूज लॉन्ड्रीच्या अहवालाचा दाखला देत rahulgandhi यांनी हा आरोप केला आहे. निवडणूक आयोग गप्प का, ही मतदारांची एक अर्थी चोरीच आहे असं rahulgandhi यांनी म्हटलंय. म्हणून आम्ही CCTV फुटेजची मागणी करतोय असं rahulgandhi यांनी म्हटलं आहे. devendra Fadnavis किती मताने विजयी झाले असा प्रश्न सर्वांना पडतो. नागपूरचा दक्षिण पश्चिम मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. devendra Fadnavis यांनी मतदारसंघातून 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 42,000 पेक्षा जास्त मताने ते विजयी झाले आहेत. devendra Fadnavis यांनी 1,29,401 मत मिळाली. प्रतिस्पर्धी काँग्रेस उमेदवाराला 89,691 मतं त्यांना मिळाली आहे. 1978 पासून 8 वेळा भाजपने या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. निवडणूक आयोगाने याबद्दल आपलं स्पष्ट मत मांडलं आहे. rahulgandhi यांनी लेख लिहून आरोप केला. त्यानंतर निवडणूक आयोगाने प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक पूर्ण पारदर्शक पद्धतीने घेण्यात आली. निवडणूक घेताना पूर्ण नियमाचे पालन करण्यात आले असं निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतील मतदारांची यादी, मतदानाची प्रक्रिया तसंच मतमोजणी ही लोकनिधीची कायदा 1950 निवडणूक नोंदणी नियम 1960 या कायद्याच्या अधीन राहूनच करण्यात आली आहे. मतदानाच्या प्रक्रियेत कोणत्याही प्रकारची अनियमितता झालेली नाही, असेही निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री devendra Fadnavis यांनी rahulgandhi यांना प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी म्हटलं आहे, rahulgandhi यांची महाराष्ट्रातील पराभवाची वेदना दिवसेंदिवस वाढत जात आहे, परंतु कुठपर्यंत तुम्ही हवेतच तीर चालवत राहणार? तुमच्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रात असे 35हून अधिक मतदारसंघ आहेत ज्यात लोकसभा आणि विधानसभा दरम्यान 8% मतदान वाढलं आहे. महाराष्ट्रातील 25 मतदारसंघात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान 8% मतदानहून अधिक मतदान वाढले आहेत आणि अनेक जागी काँग्रेसचाही गड जिंकलेला आहे. माझ्या दक्षिण आणि पश्चिम नागपूर मतदारसंघाला लागून असलेल्या पश्चिम नागपूर मतदारसंघात 8% 27,065 मतदार वाढले आहे आणि तिथून काँग्रेसचा विकास ठाकरे निवडून आले आहेत, असं devendra Fadnavis यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. आपल्या या ट्विटमध्ये devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे की उत्तर नागपूर मतदारसंघामध्ये 8% म्हणजेच 29,348 मतदार वाढले आहेत आणि तिथून काँग्रेसचे नितीन राऊत जिंकले आहेत. अशाच प्रकारे पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी मतदारसंघात 10% म्हणजेच 50,911 मतदार याच काळात वाढले आहेत आणि तिथं शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे जिंकले आहेत. मलाड पश्चिम येथे 11% म्हणजेच 38,625 मतदार वाढले आहे आणि तिथे काँग्रेसचे पक्षाचे अस्लम शेख निवडून आले आहेत. मुंब्रा येथे 9% मतदान वाढलं आहे. तिथे 46,041 म्हणजेच 46,041 मतदान तिथं वाढलं आहे. तिथं शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड निवडून आले आहेत, असे devendra Fadnavis यांनी rahulgandhi यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की rahulgandhi यांनी हवेत बाण मारू नये. अशाच घडामोडी बघण्यासाठी Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.